तर बघ ना, ती बघ, ही असली वाटी.
हां हां हां
तांदूळ ठेवले त्याच्यात. ते त्याला पाणी द्यायचं आणि तांदूळ द्यायचं, मग गवत खायचं, मग ते पक्षी आपल्याला येईल. मग खेळायचं असं. नंतर पक्षी असं कुई कुई करायला लावत हो ना. मजा वाटत. तिकडून झाड आहे, तिथं आंबा आंबा पाहिजे त्यांना. नंतर आंब्याचं झाड, खूप खूप मजा वाटते ना.
आणि बाटली ठेवूया ना पाणी.
हा, बाटली पण ठेवायचं, थोडंसं पाणी द्यायचं त्यांना. आंघोळ घालायची, ब्रश घालायचं, नवीन कपडे घालायचे. हो ना माझ्या, म्हणून त्याला भ्या भ्या नाही वाटत. म्हणून आपल्याकडे घरात येतं. मग त्यांना भूक लागली, तिथं गवत खायचं आहे. म्हणून मजा खेळीन तर असं गोल खाडूताई महिने येते ना. खाडूताई.
हां हां
खाडू असा खाडू खाडू ताई महिना. तिथं पक्षासोबत मजा असं ना असं.
अरे वा.
केलं ना, म्हणून तसं ते मजा, म्हणून मग त्याला मजा करायची. मग ही कपड्याची घड्या घालायची, वस्तू शिवायचं, माणसाला पाणी द्यायचं. सीता तसं पप्पा आलं ना, तसं चहा द्यायचा त्यांना. मजा वाटते ना आपण तसं खेळतो.
हो, वाटते. हो हो
मग सगळं कुठं असं मजा येईल, मजा मजा येईल ना. मग ते अशी कुई कुई असं हसतंय हसतंय.
हसतंय.
हा ना मजा, म्हणून त्याला पाणी पाहिजे. तर पाणी, तांदूळ, गवत बाटलीत भरायचं पाणी त्या पक्षीला. तुम्हाला येतं ना तशा गोट्या असं मारायचं ना, आणि काय असं मारायचं. मजा वाटली ना. आता मम्मी काय म्हणली? आता मम्मी म्हणली म्हणून आपल्याला मजा करायची असते.
ओके.
करलं ना म्हणून.
ओके.